इयत्ता दहावीच्या एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णवच्या वर्गमित्रांनी आज राबवला आहे एक अनोखा उपक्रम. ते कसा? वसमत येथे महाराष्ट्र अर्बन कोऑपरेटिव्ह सोसायटी वसमत व हुतात्मा बहिर्जी स्मारक विद्यालय इयत्ता दहावीचे विद्यार्थी एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णवमध्ये असलेल्या वर्गमित्रांच्या संयुक्त विद्यमाने दोन हजार तेवीस चोवीस या इयत्ता दहावी आणि बारावीत उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळ्याचे आयोजन देखील करण्यात आलेले आहे. एकमेव उदाहरण त्यांचं असं आहे की ज्या विद्यार्थ्यांनी अहोरात्र मेहनत घेऊन मिळवलेल्या गुणामुळे येथील गुरुजनांची, मातापित्यांची व समाजात नाव मोठं झाल्याची पावती व पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी तसेच त्यांचे मनोबळ वाढण्यासाठी देखील हा घेण्यात आलेला सुंदर अनोखा उपक्रम. आणि या उपक्रमातून एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णवच्या विद्यार्थ्यांनी त्यांचा सन्मान केला आहे, सत् सत्कार केला आहे. त्यांच्या पालकासह या विद्यार्थ्यांचा देखील मोठा सन्मान केला आहे. यांच्या कार्याला एस डब्ल्यू न्यूजचा सलाम. यावेळी या कार्यक्रमाला मुख्य मार्गदर्शक म्हणून डॉक्टर सचिन खल्लाळ, उपविभागीय अधिकारी, तसेच खेडकर गुरुजी, तानाजी भोसले, पोलीस निरीक्षक कुंदनकुमार वाघमारे, विजय गोयल, मुख्याध्यापक प्रवीण शेळके, दुधमल डुकरे, जयश्री थोरात हे होते. तर या सुंदर कार्यक्रमाचे सूत्रसंचलन कवयित्री मीरा लहाने यांनी केले. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी सौ स्मिता रणवीर भुसावळे, प्रणिता किराडे, रवी भुसावळे, संदीप सूर्यवंशी, चंद्रकांत लांडगे, गिरीश देशमुख, विनोद नामपल्ली, नजीर कुरेशी, नितीन वाघेले, राजू सातपुते, अनिल मगरे, संतोष लासिनकर, युनुस अन्सारी, युनुस पठाण, गंगाधर नादरे, नितीन खंदारे, मनोहर वाघेले, डॉक्टर बाळासाहेब बेंडे, अमोल पटवे, बालाजी पाटील, दयाराम मेहता, मोनू दरक, दीपक भिसे यांनी या कार्यक्रमाचे परिश्रम घेतले.
कोऑपरेटिव्ह सोसायटी तेच ना कोऑपरेटिव्ह सोसायटी आणि बहिर्जी ये हुतात्मा बहिर्जी स्मारक विद्यालय या शाळेतील सन पंच्याण्णव शहाण्णव या बॅचमधील विद्यार्थ्यांनी आणि विशेष म्हणजे या शा या बॅचचे महाराष्ट्र अर्बनचे संस्थापक अध्यक्ष रवी भुसावळे या सर्व टीमनं मिळून आज दहावी आणि बारावी विद्यार्थ्यांचा जो सत्कार ठेवलेला आहे तो एक खरंच वाखाणण्याजोगा उपक्रम आहे. कारण गेट टुगेदर ठेवणं हे त्या त्यांच्यासाठी मर्यादित होतं, पण या गेट टुगेदर या विद्यार्थ्यांच्या सत्काराच्या माध्यमातून ठेवलं तर खरोखरच या आत्तापर्यंतच्या गेट टुगेदरच्या इतिहासामध्ये हे एक वेगळं पण मला इथं जाणवलेलं आहे. आणि या बँकेचा हा कार्यक्रम ठेवण्याचा उद्देश आणखी एक की जे विद्यार्थी आहेत त्यांना प्रोत्साहन द्यायचं आहे. त्यानंतर या बँकेचं एक इथलं क्रेडिट असं तयार झालेलं आहे की अगदीच दोन हजार सतराची स्थापना असूनसुद्धा या सहा वर्षामध्ये जवळपास एकोणीस वीस कोटीच्या जवळ या बँकेचं टर्नओव्हर आहे. याचं एक एक कारण म्हणजे काय की कुठेही याची प्रसिद्धी नाही, तर या जे बँकेची ही जे म्हणजे पती पत्नी जोडी आहे ही प्रत्येक तळागाळातल्या माणसापर्यंत पोहोचलेली आहे. या विद्यार्थ्यांच्या पालकांना जर काही आर्थिक अडचण आली तर ही बँक सतत तत्पर आहे याच्यासाठी की इथून तुम्हाला आर्थिक मदत केल्या जाईल आणि विद्यार्थ्यांचं शिक्षणात कुठेही आर्थिक कारणामुळे खंड पडू नये हा या बँकेचा उद्देश आहे. आणि ही बँक नेहमीसाठी म्हणून या बँकेला प्रत्येक माणसाजवळ गेली आहे, म्हणून या बँकेला कधी प्रसिद्धीची गरज पडली नाही आणि पडणार नाही. आणि ही जी बॅच आहे ही बॅचचं एक वेगळेपण पहा की इथले जे उपविभागीय अधिकारी आहेत हे या बॅचचेच आहेत. या बॅचनं आमच्यासारख्या लोकांचा इथं सत्कार केला, आमची ओळख, कारण प्रत्येक मुलं आपण आईवडील मुलांसाठी तर करतोच, पण विद्यार्थी मोठे होणं आणि विद्यार्थ्यांनी आम्हाला स्टेजवर बसवणं हे एक खूप मोठा योगायोग आहे. त्यात मी आहे, बहिर्जी शाळेचे शिक्षक आहेत, या सगळ्यांचा आशीर्वाद, ही या आशीर्वादाने ही बँक नक्कीच मोठी होणार.
धनगर कॉम्प्लेक्स येथे इयत्ता दहावी पंच्याण्णव शहाण्णव बॅचतर्फे या ठिकाणी दहावी आणि बारावी विद्यार्थ्यांचं गुणगौरव सत्कार करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये आमचे वर्गमित्र वसमत उपविभागीय अधिकारी सचिन खल्लाळ साहेब हे सुद्धा उपस्थित राहून या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना मोलाचं मार्गदर्शन केलं आहे. आणि आम्ही हा गेट गेट टुगेदर फक्त मुलांच्या येणाऱ्या भविष्यासाठी कुठेतरी काही मार्गदर्शन मिळावं हाच हेतू ठेवून आम्ही या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न केला.